नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. आज थोडंसं पॅटर्नमध्ये आम्ही बदल करत आहोत. आज DAINIK BAHUJAN SAURABHच्या पेपरवरती पहिले आढावा घेऊया. बातम्यात बातम्या ज्या लपलेल्या असतात त्या तुम्हा सर्व लोकांना समजून घेण्याची गरज आहे. काल विनेश फोगट अपात्र प्रकरणावर राज्यसभेमध्ये गदारोळ. काय झालं होतं ॲक्च्युली तिथे? प्रकार असा होता की तिला तिथे ती गेली, ती एकटी गेलेली नव्हती, संपूर्ण मोठी टीम असते, त्याच्यामध्ये हेल्थ, त्याच्यानंतर वजन, हे अनेक करणारे अनेक लोक असतात. आणि एखादी कुठली तरी गोष्ट सडनली एका वेळेवरती सांगायची किंवा तुझं वजन वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे तू अपात्र झालेली आहे, ही अत्यंत खेदजनक बाब आहे. कोण कोण लोक होते त्याच्यात आणि तिथे काय गेम झाला हे ॲक्च्युली सांगण्यासाठी राज्यसभेमध्ये ज्यावेळेस आले तर धनकर, जगदीश धनकर यांनी कोणाला अलाव केलेलं नाही आणि त्यांना त्याच्यावरती चर्चा होऊ दिलेला नाही आणि तो सभात्याग केलेली आहे. किती दुःखद बाब आहे की झालं काय होतं तिथे. ती काय एकटी नव्हती, त्याच्यामुळे मोठी टीम होती. त्या टीमनी काय केलं, तिचं वजन जर वाढत होतं तर मग तिला पहिलेपासूनच कंट्रोल करायला पाहिजे होतं, कारण तिथे त्याच्यासाठीच तिची नियुक्ती आहे. एखाद्या माणसाला जर एखादी सांगितलं की बाबा तुला हा डॉक्टर तुझ्यासोबत राहील आणि त्यांनी हार्ट अटॅकची वाट बघत राहायची, हे बरोबर नाही. त्याच्यामुळे चर्चा होणं अत्यंत गरज होतं आणि ती सत्ताधारी पक्षांनी मात्र फेटाळून लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जगदीश धनकरांचा रोल हा अत्यंत हे होता, खेदजनक आहे. आज दुसरी न्यूज आहे, भाजपा म्हणजे भारतीय जमीन पार्टी. अखिलेश यादव यांनी सांगितलं वक्फ बोर्डाची जी काही जागा होती ती सरकारच्या हातामध्ये घेण्यासाठी ते होतं आणि वक्फ बोर्डामध्ये तसे काही प्रोव्हिजन्स नव्हते, त्याच्यामुळे कायदा पास करण्याची गरज होती. आणि त्याच्यावरती आज आज पहिल्यांदा असं झालं की कुठलाही कायदा त्यांना देताना असं विरोधी पक्षाचाही त्याच्यामध्ये मोठा सहभाग झाला. त्यांचा त्यांचा विरोध असल्यामुळे जॉईंट पार्लमेंटरी कमिटीकडे तो वक्त गेला, म्हणजे पुन्हा बिल गेलं. अशा पद्धतीने जेव्हा विरोधक चांगले मजबूत असले की हे सर्व घडत असते आणि तुम्हा आम्हा सर्व लोकांनाही समजून घेण्याची गरज असते. फक्त बातम्या वाचण्याने होत नाही, बातम्याच्या आतमध्ये काय काय गोष्टी लपलेल्या दडलेल्या आहेत, लपलेल्या आहेत, हे तुम्हा आम्हा सर्व लोकांना समजून घेण्याची गरज असते. आज त्याच्या शेजारची आजच्या पान एक वरची बातमी, जपान भूकंप आणि जपान सुनामीचा इशारा. तिथे सातत्यानं रोज भूकंप होत असतात जपानमध्ये, परंतु ते तिथल्या बिल्डिंग तिथे इतक्या सशक्त सशक्त आहेत की जेणेकरून तिथे किती हादरे जरी झाले तरी तिथे काही फरक पडत नाही. ते त्या राष्ट्राने आपली स्वतःची सुरक्षा स्वतः केलेली आहे. लोकांनाही ते तसंच सांगतात. तिथल्या बिल्डिंग डिझाईन्स इतक्या स्ट्रॉंग त्याचे पर हे आहेत आर्किटेक्ट की ते जेणेकरून जर तुम्ही आपल्या मनाने जर काही केलं तर तिथे निश्चितच त्याला थांबवतात. त्याच्या शेजारी आठ शस्त्रधारी हल्लेखोरांच्या विरोधात एकटी लढली आणि वडिलांचा वाचवला जीन. छत्तीसगडची एक बातमी आहे.
त्याच्याच खाली एक ईडीच्या सहाय्यक संचालकाला वीस लाखाची लाच घेताना अटक. जर समजा पोलीस आणि ईडीचेच लोक जर लाच घेत असतील तर या देशाची काय हाल होतील. त्याच्या शेजारी प्राध्यापक मोहम्मद युसुफ यांना यांच्या नेतृत्वाखाली बांगलादेशातील हंगामी सरकार झाली आणि त्यांनी सर्वात पहिल्यांदा डॉक्टर प्रोफेसर अहमद युसुफ यांनी सांगितलं की तिथे हिंसाचार थांबवा, तिथे हिंदू लो आणि मायनॉरिटीवरती ज्या पद्धतीने तिथे अत्याचार होत आहेत, ज्या पद्धतीने जाळपोळ होत आहेत, अनेक हिंदू धर्मीय लोक इंडियामध्ये जात आहेत, ते सर्व पहिले थांबवा तरच मी येईल, नाही तर मी त्याच्यामध्ये मला इंटरेस्ट नाही आहे. पंतप्रधान असा पंतप्रधान पाहिजे की तो आपले कोणतीही लालसा न ठेवता जर एखादं काम करत असेल, परंतु आपल्याकडे मात्र ती सिच्युएशन टोटली बदललेली आहे. आणि काय झालं कुठल्याही थरावर जाऊ परंतु आम्ही सत्ता मात्र सोडणार नाही, किती खोटं बोलू हे तुम्हा सर्व लोकांना समजलं पाहिजे. पश्चिम बंगालचे माजी मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांना ऐंशीव्या वर्षी निधन झालं. अनेक वर्ष ते चीफ मिनिस्टर राहिलेले आहेत आणि त्यांच्या निधनाची बातमी आहे. इयत्ता तिसरी ते सहावीच्या पाठ्यपुस्तकातून राज्यघटनेची प्रस्तावना काढल्यावरून तिथे महाराष्ट्राच्या राज्य दिल्लीच्या याच्यात फार मोठी गोंधळ झाला आणि त्यांनी सर्वांना निषेध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अर्बन अर्बन कोऑपरेटिव्हची एक जाहिरात आहे. जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व जनतेला शुभेच्छा. आमचे मित्र डॉक्टर वामन शेळमाके हे त्याच्यातले अध्यक्ष आहेत, त्यांच्यामुळे आम्ही सुद्धा सर्व लोकांना शुभेच्छा देतो. आज पाच चारवरती बघूया, विदर्भातील दोन संशोधकांना राष्ट्रीय पातळीचा प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळालेला आहे. त्याच्यात प्रामुख्यानं यवतमाळ जिल्ह्यातील विवेक पोलशेट्टीवार आणि अकोल्याचे प्रोफेसर महेश काकडे यांचं नाव आहे. ह्या दोघांनाही अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. जिल्हास्तरीय अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळावा नंदिनी टापरेला चा सहभाग, त्याच्यामध्ये एक मोठी कॉम्पिटिशन आहे. त्याच्यामध्ये हिंगणघाटमधून एका नंदिनी प्र टापरे हिला हिचं हिची निवड करण्यात आलेली आहे. विक्रम गांगुर्डे यांना पंचनामा आसवाच्या या पुस्तकाचा प्रकाशन आज होणार आहे. नागपूर नाशिकची बातमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प समाजभूषण पुरस्काराचा सत्कार आज नागपूर इथे झालेला आहे. समाजाने राखीव मतदारसंघातून चळवळीचे कार्यकर्ते विधानसभेत पाठवावे, राजकुमार जवादे, चंद्रपूरची बातमी आहे, अत्यंत प्रभावीशील बोलले. स्वातंत्र्य दिनाला निघणार राष्ट्रीय ध्वज मार्चचा पास्ट. आज त्याच्याच बाजूला अत्यंत महत्त्वाचे एकोणीसशे पंच्याहत्तरची आणीबाणी व आजची वर्तमान स्थिती यावर आज खुली चर्चा आहे नागपूर इथे. आज बहुजन सौरभच्या सत्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनानिमित्त अनेक शुभेच्छा. खाजगी डॉक्टरांची क्लिनिक निरीक्षणावर एम एस एस आक्षेप तात्काळ थांबविण्याची केली मागणी, कारण त्यांनी सांगितलं की जर इन्स्पेक्शन झाले सर्व हॉस्पिटलचे, ओ पी डीचे, तर त्याच्यामुळे डॉक्टर आणि पेशंटमधले एक फार मोठी एक दरी निर्माण होईल आणि त्याच्यामुळे त्यांच्या व्यवसायामध्ये फरक पडेल, अशा पद्धतीची बातमी आहे. विद्यार्थ्याच्या त्या काळ्या जी आरची केली होळी. तुम्हाला माहिती आहे की जे लोक पी एच डी करणारे होते त्यांना सातत्यानं फेलोशिप मिळत होती, परंतु ती काहीतरी एका जी आरने ती बंद करण्यात आलेली आहे आणि व फक्त वन फोर्थच मिळते, त्याच्यामुळे तिचं सर्वच आणि ती फक्त एस सी एस टीच्याच लोकांमध्ये ते बंद झाल्याचं जी आज बातमी आहे त्याच्यामुळे ती आम्ही महत्त्वाची बातमी समजतो. भविष्यात संभाव्य धोके टाळण्याचे नियोजन करा, नरेंद्र भोंडेकर. आपल्याकडे हजारो जिथे पवनीची बाब आहे तिथे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीची हानी झालेली आहे, त्या शेतीची हानी वारंवार होत असते, तिथे कुठे ना कुठेतरी वेगळ्या पद्धतीचा आपण उपक्रम केला पाहिजे, कारण पेंच तिथे झाल्यामुळे, पेंच नाही तिथे गोसी झाल्यामुळे गोसीचा जो बॅकफ्लो आहे तो अनेक एकरपर्यंत अनेक किलोमीटरपर्यंत पसरलेला आहे, त्याच्यामुळे तिथली आता भूरचना अत्यंत चेंज झालेली असल्यामुळे लोकांनी त्या पद्धतीने कामं करावं. आज आविष्कार संगीत अकॅडमीची एक रिमझिम तराणे हा कार्यक्रम हिंदी मोरभवनमध्ये आहे. सर्वांनी ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल तर त्यांनी निश्चितच त्याचा आस्वाद घ्यावा. सुरुवात कशी कशी झाली यावर बऱ्याच घटनांना शेवट अवलंबून असतो. तुमची सुरुवात कोणत्याही कामाची कशी करता त्याच्यावरती हे अत्यंत ब्रीदवाक्य आज आमचं DAINIK BAHUJAN SAURABHचं आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकरणं म्हणजेच अंधश्रद्धा निर्मूलन आहे. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की अंधश्रद्धेचा विनाश फक्त विज्ञानानेच होईल, याच्यावरती आधारित आमचा आजचा अग्रलेख आहे. भारताच्या स्वातंत्र्य चळवळीतील सुवर्णपान ऑगस्ट क्रांती दिवस म्हणून आहे. आज आमच्या त्याच्यावरती प्रवीण झाडे प्रवीण बागडे यांचा लेख अत्यंत चांगला आहे. वामन शेळमाकेंचा आजचा आदिवासी अस्तित्वाचा एक दिवस ए नऊ ऑगस्ट हा दिवस त्यांनी हे करून त्याच्यावरती आज मोठा त्याचा चांगलासा एक लेख आहे. त्याच्याच खाली राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे नागपूरच्या तुरुंगात असताना त्यांनी स्वातंत्र्य संग्रामात कशा पद्धतीने भाग घेतला याच्यावरती सविस्तर सविस्तर लेख हा डॉक्टर ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक यांचा वाचनीय आहे. आज पान तीनवरती बघूया. अमरावतीच्या बिच्छू टेकडीकडील रत्न स सनदी अधिकारी पल्लवी चिंचखेडे. बिच्छू टेकडी म्हणजे अमरावतीला एक छोटीशी झोपडपट्टीचा एरिया, त्या एरियामध्ये एक पल्लवी चिंचखेडे नावाच्या पोरीनी ज्या पद्धतीने I S crack करून आज त्या मोठ्या पदावरती गेलेले आहेत त्याच्यासाठी हा लेख अत्यंत महत्त्वाचा आहे. प्राध्यापक नरेशचंद्र कोटाळे हे सातत्याने आय एसच्या लोकांचे सर्व काही ना काही इंटरव्ह्यू काही इंटरव्ह्यू घेत असतात आणि त्याच्यामुळे नवीन जनरेशनला त्याच्यापासून प्रेरणा मिळावी हा आमचा उद्दिष्ट असतो. माणूस आणि नैसर्गिक आपत्ती दिवाकर शिर्के. आता जी घटना घडलेली आहे केरळमध्ये वायनाडमध्ये की दोन किलोमीटरची जागा पूर्ण जमिनीत ध्वस्त गेली आणि त्याच्यामुळे अडीचशे तीनशे लोक मेले. त्याच्यामुळे आजची आजची परिस्थिती एकदम वेगळी झालेली आहे. अशा पद्धतीची याच्या ह्यापूर्वी कधीच घटना झालेली नाही. अत्यंत वाईट घटना आहे, त्याच्यावरती आधारित हा लेख. सापाविषयी अंधश्रद्धा कशी आहे, किती विषारी साप आहेत याच्यावरती होमेश भुजाडे यांचा लेख. महाराष्ट्रात डॉक्टर नरेंद्र बाबू दाभोळकर व हरियाणात रामचंद्र छत्र छत्रपती अशा ह्या दोघांमध्ये तुलना झालेली आहे. एक मोठे रामचंद्र छ छत्रपती ह्यांचासुद्धा हत्या करण्यात आली होती, त्यांच्यावरती आधारित गौरव आळणे यांचा लेख. विश्वासघाताचे फळ चैताली वरघट हिचा हा लेख की आणि विश्वासघात केल्याने किती त्याच्यातनं नुकसान होत असते अशा पद्धतीचा हा लेख आहे. अशा रीतीने आम्ही आज दैनिक बहुजन चारी पानं संपवलेले आहेत. नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा क्लिप तुम्हाला दाखवू. बुद्धा सिरियल याच्यासाठी आम्ही दाखवत असतो की तुम्हाला आम्हाला आज आम्ही त्याचे कटिबद्ध आहोत की बुद्धाच्या प्रत्येक घटनेबद्दल तुम्हा सर्व लोकांना माहिती असायला पाहिजे. आज बुद्धा या सिरियलमधली एक घटना आहे. एक अजातशत्रू तुम्हाला माहिती आहे की अजातशत्रू वैशालीवरती ज्यावेळेस राज्य इथे एक हे करतो, वारी करण्यासाठी तयारीत असते, त्यावेळेस तो आपल्या आईला चा आशीर्वाद घेतो. अजातशत्रू हा तुम्हाला माहिती आहे की बिंबिसारचा मुलगा असतो. राजा बिंबिसार हा बुद्धाच्या याच्याने फार प्रेरित झालेला असतो. त्याची आईसुद्धा बुद्धाच्या विच वचनाने फार प्रेरित झालेली असते. आणि ज्या जेव्हा अजातशत्रू हा आईचा आशीर्वाद घेतो आणि तो म्हणतो की वैशालीच्या मला तिने ज्यांनी तुझं तुझं व पूर्ण जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे, मला तिच्यावरती पूर्ण ते राग करायची आहे ती पूर्ण वैशाली, म्हणून तो मला आशीर्वाद दे. पण शेवटी त्याला ती सांगते की तू चुकून नाही करू नकोस, त्याच्यामध्ये तुला पश्चातापाशिवाय दुसरं काही मिळणार नाही, असं ते बो आहे. अशी ती घटना झालेली आहे. तुम्हा आम्ही सर्व लोकांनी ती बघायला पाहिजे. बघूया आपण ती बुद्धाची छोटीशी क्लिप.
माँ, आशीर्वाद दे मुझे, मैं अपना प्रतिशोध लेने जा रहा हूं
अब किससे प्रतिशोध लेने जा रहे हो तुम?
उस आम्रपाली से जिसने आपका संसार उध्वस्त कर दिया। मैं उसके वैशाली नगर को जलाकर भस्म कर दूंगा।
तुम प्रतिशोध में अंधे हो चुके हो। वैशाली को जलाकर क्या लाभ होगा? किंतु असंख्य मनुष्यों को हानि अवश्य होगी। युद्ध से हमेशा विनाश ही होता है। अपनी आंखों से अहंकार का पर्दा हटाओ अजातशत्रु।
बुद्ध कहते हैं अल्प ज्ञान ही विवेकहीनता है।
अब आप मुझे बुद्ध का उपदेश न दें।
तो राजनीति की बात सुनो। मगध की प्रजा ये युद्ध नहीं चाहती है, तुम उन पर ये युद्ध थोप रहे हो। जब तुम विजयी होकर वापस आओगे तो ना तो कोई तुम्हारा स्वागत करेगा और ना ही कोई तुम्हारी जय जयकार।
अवश्य करेंगे।
हाँ, अवश्य करेंगे। विधवा स्त्रियों का विलाप, अनाथ बच्चों का रोना और बूढ़े माँ बाप का कलाप, यही तुम्हारी जय जयकार करेंगे।
मां, तुम्हारे ये कटु शब्द मुझे कुछ करने पे विवश ना कर।
मैं सत्य कहने से नहीं डरती। अगर तुम इस धरती के सम्राट भी बन जाओ ना, तो मेरे लिए वही अजातशत्रु रहोगे जिसके हाथ अपने पिता के रक्त से रंगे हुए हैं।
मैं आशीर्वाद मांगने आया था।
श्राप ना दूं ये वचन दिया था मैंने तुम्हारे पिता को। आशीर्वाद देने के लिए मेरे हाथ नहीं उठते।
वाह, क्या भाग्य पाया है मैंने।
जिस मां के स्वाभिमान के लिए मैं अपनी जान पर खेलने जा रहा हूं, उस मां के मुख से आशीर्वाद तो दूर, मेरे लिए अपशब्द निकल रहे हैं। ठीक है।
मां, कई बार बताया है ना तूने कि तेरी कोख में मुझे मारने के कितने प्रयत्न किए गए। एक नवजात शिशु से उसकी मां का दूध छीन विष देने का प्रयत्न किया। वो कहते हैं ना, जैसी मां वैसा उसका पुत्र।